नाही, मी पहिल्यांदा आदरणीय मालकांचं मार्गदर्शनाखाली मी जी निवडणूक उभा आहे, जी मालकाने मला संधी दिली, ते मालकांचं मन मोठं आहे. मी एक काम करणारा कार्यकर्ता आहे. अनेक वेळेला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांबद्दल मनात वेगवेगळी शंका कुशंका असते, परंतु हे मालकांनी स्वतः स्पष्ट केले. काही लोक अपक्ष उभा राहिलेले आहेत, त्या अपक्ष लोकांना मालकांनी स्वतःहून, बाळाजी पाटील साहेबांनी स्वतःहून त्या काही गोष्टीला दादा साक्षीदार आहेत. परंतु मालकांचं एवढं मन मोठं आहे की एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला संधी होऊन जर निधी विकास कामं पार्टीचा होत असेल तर आपण त्याला संधी दिली पाहिजे. मला मालकांनी बोलवून घेऊन सांगितलं की या भागात तुला विकास करायचा आहे, तुला उमेदवारी देतोय, सर्वांना सोबत घेऊन राहा. मी मालकांचा शब्द आदेश पाळला, पार्टीचा शब्द आदेश पाळला, फॉर्म भरला आणि प्रचाराला लागलो. परत काही विघ्न संतोष लोकांनी ज्या मालकांच्या सोबत 40 वर्ष काम केलं, आदरणीय त्या मालकांचा देखील त्यांनी शब्द पाळलेला नाही, हे मालकांनी स्वतः सांगितलेलं आहे. मालकांचा शब्द मला देखील मालक म्हणले होते, बाबुराव पाटलांचा आमचे संस्कार आहेत, तुला उमेदवारी दिल्यानंतर आमच्या पोटात मनात एकही टक्के अंकुश काळा नसणार आहे. जे दिलं, ज्याला काही मिळालं नाही त्याला आम्ही आधी काहीतरी देऊ, पण आज आम्हाला थांबणारा माणूस आमच्या सोबत पाहिजे. परंतु काही लोक थांबलेले नाहीयेत, काही लोक म्हणतात आम्हाला असं आहे तसं आहे, त्या गोष्टीवर मी आज बोलायची गरज नाहीये. नेतृत्वाने मन मोठं करून मालकाने सगळे विषय मीडिया एवढ्या हजारो लोकांसमोर क्लिअर केलेले आहेत. त्यामुळे येणारा विजय 9 तारखेला गुलाल आपला आहे, भारतीय जनता पार्टीचा आहे आणि त्या मालकांच्या आशीर्वादानं आहे. या निमित्ताने हे नक्की मी सांगेन.
मतदारांना काय आव्हान कराल आज?
मतदारांना एकच आवाहन करेन की मी एक नौका कार्यकर्ता जरी असलो तरी चिकट आहे. आमचे दीपक दादा नेहमी म्हणतात, हाडाची काडी होईपर्यंत या गटाचा विकास करेन आणि माझ्या सोबत माझ्या मार्गदर्शन करण्यासाठी या गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य रामराव पाटील असतील, दीपक दादा माळे असतील, दादांनी या पंचायत समिती गटात नेतृत्व केले. दादा आता पगड जातीचे नेतृत्व करतात. दादा जयसिंग नाना अवताडे असतील, गोरख तात्या असतील, संजीव वाघमोडे साहेब असतील, आमचे दयानंद पाटील आता कोरली सरपंच, त्यांनी आज पाठिंबा दिलेला आहे आम्हाला. लहान कामतीचे सर्व बांधव आमच्या सोबत आहेत. तुम्ही पुढे गेलात तर रामभाऊ खटके आहेत, त्या गावचे काकासाहेब वाघमारे आहेत, सगळे वाघमारे फॅमिली नेते मंडळ आहेत. पीर टाकळीत गेला तर आमचे माऊली जगताप आहेत, परत अंगद पाटील साहेब आहेत. नवीन ग्रुप आहे सगळा, परंतु जोमदा आहे, काम करतोय. काही सोडून गेले तर मालकाने मला आदेश दिला, तू नवीन माणसं तयार कर म्हणून, आणि त्या मालकाच्या आदेशाला मी पालन करून शिरापुरात गेला तर आमच्यासोबत सरपंच आहेत, उपसरपंच आहेत. बिभीषण गावाने जे शिवसेने उद्धव ठाकरे गटाचं काम करत होते, त्यांनी भारतीय जनता पार्टी सपोर्ट करून प्रवेश केला वानकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आमच्या गावात गावाने एकमुखी निर्णय घेतला की अंकुश अवताडेला चांगला लीड द्यायचा. पीर टाकळीत गेला तर तीच परिस्थिती आहे, तात्पुरमध्ये गेले मग मतदारसंघाचा आम्ही पूर्ण कव्हर केलाय. राहिला एखाद्या भागाचा विषय, ते आज मालकाने आशीर्वाद देऊन माझी निवडणूक क्लिअर केली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे मालक आहेत आणि आम्ही मालकाचे आहे. त्यामुळे सगळी निवडणूक आजच्या सभेने क्लिअर झालेली आहे. कुणीही संभ्रमात राहू नये. भारतीय जनता पार्टीचं कमळ हेच मालकांचा आदेश आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण देखील माध्यमाच्या माध्यमातून सांगावे, भारतीय जनता पार्टीचा विकास हा कमळाच्या चिन्हावरच्या उमेदवाराला आहे. कोणत्याही इतर अपक्ष इतर पक्षाच्या नेत्यांना एकही रुपया पालकमंत्री देत नाही. त्याचा साक्षीदार माझे मार्गदर्शक दीपकदादा सोबत आहेत. त्यामुळे तुम्ही देखील आवाहन करा. तुम्ही जरी माध्यमाचे एक संपादक असाल, काय वृत्त वाहिनी चालवत असाल, परंतु तुम्ही देखील घरात बसल्यानंतर आपल्या घराकडे जाताना गाडी, रस्ता, लाईट लागत असते. आपण प्रत्येक जण एक मनुष्य म्हणून जीवन जगतो, तरी आपण देखील बांधवांना मी आवाहन करेन की भारतीय जनता पार्टीचं काम खरंच तळागाळापर्यंत, लाडकी बहीण असेल, अनेक योजना आहेत त्या की मी तुम्हाला सांगू शकत नाही. लोकांनी बावडा उठली, ही योजना बंद होईल, सरकारला पैसे कमी पडतील. राज्यातलं नेतृत्व देशाचं नेतृत्वावर चालतं आणि देशाचं नेतृत्व एवढं खमके आहे की राज्यात एक रुपया कमी पडत नाही. राज्याचं नेतृत्व एवढं खमके आहे की सोलापूर जिल्ह्याला एक रुपया कमी पडत नाही आणि सोलापूर जिल्ह्याचं एवढं नेतृत्व खमके आहे की आम्हाला रुपया कमी पडत नाही. मी एक साधा कार्यकर्ता दादा, तरी मला 3 कोटी रुपये पालकमंत्र्यांनी दिले. मी आज भाऊंना दुपारी मेसेज टाकला होता की भाऊ, मला कामती चौकात खूप बांधवाची मागणी आहे की सर्व बांधवांचं मत आहे की कामती चौकात भव्य दिवस शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहावा. भाऊ म्हणले, आपण आचारसंहितेत पत्र काढू शकत नाही, परंतु आश्वासन देऊ शकतो. तू माझ्या वतीनं तुला 3 कोटी दिले, तुला 50 लाख मी नाही म्हणणार नाही. त्यामुळे तू 100% आश्वासन देऊन टाक. निवडून आल्यानंतर तुझं पहिलं काम हे तुझ्या पुतळ्याच असेल. तर माझ्यावर जर नेतृत्वाचं, मालकांचं, यशवंत तात्यांचं, बाळराजे पाटील साहेबांचं, अजिंक्य राणा साहेबांचं आणि नेत्यांचं विश्वास असेल तर जनता माझ्या मागे का उभा राहू नये? नेतृत्व जर माझ्या मागे असेल तर जनतेने माझ्या मागे उभं राहावं, मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा आणि येत्या 7 तारखेला एवढी मतं टाकावी की परत पक्ष नेतृत्वाच्या विरोधात जाऊन काही लोक उभा राहिले, त्यांचं धाडस झालं नाही पाहिजे. शेवटी मी बी एक व्यक्ती आहे, मला इच्छाशक्ती आहे, पण नेतृत्व सांगेल तर मी थांबणारा माणूस आहे. जसं मालकांनी सांगितले की बाबूराणाचे विचार या तालुक्यात चालतात, त्याचप्रमाणे मालकांचे विचार आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारावर मी चालणारा एक कार्यकर्ता आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच 100% या कामती पंचायत समिती गणाचा काया पलट करून आम्ही दीपक दादा सोबत आहेत, आम्ही सर्वजण सोबत आहे. एक नंबर निधी या मोहोळ तालुक्यात आम्ही कामती पंचायत समिती गणाला आणू. एक नंबर निधी, तो किती आकड्यात विचारू नका. एक महसूल मंत्र्यांनी जर एका फोनवरती आम्हाला 5-10 एकर जमीन बांधवांना देत असेल तर तुम्ही बांधवांनी मला मतं टाका. या गणाचा विकास केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.